केसरी मैदानातला गाडी क्रमांक 15 सुटला आणि 15 मध्ये लढत चालू झाली. एक बाद झाला आणि पड्याला 4 जण पळतायत. त्यामध्ये 4 नंबरवरती गाडी पळते पनवेलकरांची, पड्याल 5 नंबरवरती गाडी पळते झरेकरांची आणि तिकडे 7 नंबरवरती गाडी पळते शिंदेवाडीकरांची. परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
गट क्रमांक 14 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. श्रीमंत छत्रपती प्रसन्न कडाव स्वर्गीय हरण्याग्रुप यांचा या ठिकाणी ठाकूर पाहिला आणि त्याच्याबरोबर बाबा पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली अक्षय ड्रायव्हरनी, त्याबद्दल अक्षय आपल्याला 500चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 200चा इनाम आहे. मोर्शीकरांचा बाबा आणि त्याच्याबरोबर कडावकरांचा जागवाड्यावर आपल्याला 500चा इनाम आहे.
गाडी क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर झालेली गाडी डोंगरच्या हरीचं चांगलं जय बाबा प्रसन्न पडवा साक्षी भवन स्टेडियमवर प्रकाश सुळे झरे या गाडीचा 1 नंबरला उजव्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली पलवान साक्षी.